नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. Buldhana जिल्ह्याच्या मलकापूर तालुक्यात वरलीचा धंदा तेजीत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मात्र यामुळे हा धंदा कुणाच्या छत्रछायेखाली राजरोसपणे सुरू आहे याचे कोडे नागरिकांना पडले आहे. हजारो लोकांच्या कुटुंबाची राखरांगोळी झाली असताना सुद्धा हा धंदा बिनदिक्कतपणे सुरू असून मटका किंग मात्र आपली झोळी भरून घेत आहेत. पोलीस प्रशासन याबाबत दुर्लक्ष करताना दिसत आहे. पोलीस प्रशासनाचा वरदहस्त असल्याशिवाय राजरोसपणे हा धंदा होऊ शकत नाही. विशेष म्हणजे रेडच्या नावाखाली मजूर माणसाला पकडून नेण्यात येऊन त्याच्यावर किरकोळ गुन्हा दाखल करण्यात येतो. यामुळे मूळ मालकाला मात्र सोयीस्करपणे वगळण्यात येते अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. तेव्हा सामान्य जनतेच्या कुटुंबावर थोडी दया दाखवून व अवैधपणे सुरू असलेल्या वरली मटक्यावर कारवाई पोलीस प्रशासन करेल का? तसेच आर्थिक हितसंबंध बाजूला सारून वरली मटका चालवणारे मूळ मालक गळाला लागतील का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.
मलकापूर तालुक्यात वरलीचा धंदा राजरोसपणे सुरू आहे व पोलीस प्रशासन याकडे कुठल्याच प्रकारे लक्ष देत नाही आहे. या धंद्यांमुळे अनेक संसारांची राखरांगोळी होत आहे, पण पोलीस प्रशासन यावर कारवाई करेल का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. Gaurav Khare, Maharashtra news eighteen, Malkapur.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.